बोरगाव पोलिसांकडून ट्रॅक्टरची फनफाळी चोरणाऱ्यांसह 8 लाखांचा मुद्देमाल जप्त. बोरगाव पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोठी कारवाई केली असून ट्रॅक्टरची लोखंडी फनपाळी चोरणारा चोरटा धनराज शरद जगदाळे वय वर्ष 20 राहणार नांदगाव तालुका जिल्हा सातारा यास 24 तासात अटक करून गुन्ह्यात वापरलेला ट्रॅक्टरसह 8 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. बोरगाव पोलीस ठाण्याच्या स्थानिक भूमी शाखेने ही कामगिरी केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नांदगाव तालुका सातारा गावच्या हद्दीत वावरताना संशयित आरोपी धनराज जगदाळे हा असल्याचे आढळून आले. यावेळी त्याला ताब्यात घेतले असता आणि त्याच्याकडे चौकशी केली असता सदरची फनफळी मीच चोरून आणल्याचे सांगून सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यास ताब्यात घेऊन गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करून गुन्ह्यात वापरलेला एक महिंद्रा कंपनीचा अर्जुन मॉडेलचा ट्रॅक्टर जप्त केला. पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली शाहीर पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस नाईक प्रशांत चव्हाण, अतुल कनसे, केतन जाधव यांनी ही कारवाई केली. अधिक तपास विजय म्हेत्रे करीत आहेत.